स्वतः आता पोलीस आयुक्त आपल्यासोबत आहेत. सर, आता शांततेचं आवाहन कराल?
एकदम शांतता आहे सध्या आणि मी सर्वांना एक एवढं सांगणार की कुठलीही अफवावर विश्वास ठेवू नका आणि जे याच्यात इन्व्हॉल्ड आहेत त्यांच्यावर आम्ही कारवाई करतो आणि कडक कारवाई करतोय. काही लोक आम्ही ताब्यात घेतलेले आहे आणि जर तुम्हाला असे कोणी कोणी लोक दिसले किंवा असे जे लोक जे अननेसेसरी अफवा पसरवत आहे किंवा मेसेजेस वगैरे पाठवत आहे, तर ते लोक जर दिसले तर त्याच्याबद्दल आम्हाला.
सर, ट्रिगर पॉईंट कोणता ठरला? कारण की दुपारी शांतता झाली होती, उत्कृष्टरित्या हाताळलं होतं, पण संध्याकाळी नेमकं काय घडलं असं की तणाव वाढला?
तर हे जे संध्याकाळी काही लोक समोरासमोर आले होते आणि त्याचे नंतर जे आहे बाचाबाजी म्हणजे नारेबाजी सुरू होती आणि त्याच्यानंतर जे आहे एखाद्याने दगड फेकली, परंतु त्याच्यानंतर काय असं समोरासमोर किंवा इंजरीज असे काही झालेली नाही आहे आणि ते पोलीस पोहोचली आणि त्यांनी त्यांना सेपरेट केला. काही लोक जाताना एक दोन चार वाहनांचे नुकसान झालेले आहे, ते आम्ही असेसमेंट घेतोय किती वाहनांचे नुकसान झालेलं आहे आणि बाकी शांतता आहे सर.
सर, गुणागोविंदाने या संपूर्ण परिसरात लोक राहत असतात, अनेक उत्सव मोठ्या सर्व समुदाय एकत्र करत असतात, पण आज नेमकं काय घडलं? जे ताब्यात घेतलेले लोक हे स्थानिक आहे की बाहेरचे आहे, काय आढळून आलं आतापर्यंत?
जसं मी सांगितलं की हे जे लोक आहे जे बाहेरचे आहे, याचे दोन म्हणजे शहरात आहेत, जे इथे राहणारे नाही आहे, ते कोण होते त्याच्याबद्दल आम्ही माहिती काढतोय आणि सध्या ती कारवाई चालू
सर, आता कर्फ्यू किंवा काय लावलं?
आहे. वन फॉर्टी फोर आहे, कोणी चार चार किंवा चार पेक्षा जास्त कोणी लोक उभे राहणार नाही, याच्याबद्दल आम्ही सगळ्यांना सांगितलं.
तर आपण.
Zee Chowis Taas.